मला पैसा दाखवा, औषधांची आर्थिक शक्ती. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्यांना हृदयविकाराचा झटका येतो अशा लोकांपैकी अर्ध्याहून अधिक लोकांची कोलेस्ट्रॉल पातळी ही सामान्य का असते. पंचवीस वर्षानंतर का होईना पण मॅकोलिनच्या होमोसिस्टीन सिद्धांताकडे वैद्यकीय जगताला लक्ष देणं भाग पडलंच ना. हार्वर्ड मेडिकल स्कूलचे प्रोफेसर आणि ब्रिगहॅम व वुमेन्स रुग्णालय येथील chief of preventive medicine doctor Charles Henkes हे सुद्धा समांतर उदाहरण देताना म्हणतात, कित्येक वर्ष आपल्याला ॲस्पिरिन या औषधाचे उपयोग, फायदे माहीत आहेत. ॲक्यूट अचानक आणि नुकताच येऊन गेलेला हृदयविकाराचा झटका आणि त्यातून वाचलेल्या अनेक रुग्णांच्यासाठी आपण ते वापरतोही, पण तरीही आपण त्याचा पुरेसा उपयोग करून घेत नाही हे सत्य आहे. ते पुढे म्हणतात, मी एफ डी एच्या सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये विनोदाने सांगितलं होतं की ॲस्पिरिनची परिणामकारकता त्याच्या निम्मी असती आणि जर ते दहापट महाग असतं आणि फक्त डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनवरूनच उपलब्ध झालं असतं तर लोकांनी ते अधिक गांभीर्याने घेतलं असतं. असो, निदान फार्मास्युटिकल कंपन्यांनी ॲस्पिरिनचं महत्त्व जाणलं आणि ते डॉक्टरांपर्यंत पोचलं एवढं झालं तरी पुरे. इथेही परिस्थिती अशीच आहे. अत्यल्प पैशात व जीवन ब जीवनसत्व सप्लिमेंट्स मिळू शकतात आणि ती घेतल्यामुळे होमोसिस्टीनची वाढलेली पातळी लक्षण लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. या संशोधनामुळे व्यावसायिक फायदा नाही आणि म्हणूनच त्याकडे लक्ष दिलं जात नाही. डॉक्टर स्टॅम्फर म्हणतात, कारण यातून कोणीही पैसा मिळवू शकत नाही. कृत्रिम औषधे वापरून कोलेस्ट्रॉल कमी केल्यामुळे मेडिकल कम्युनिटी, वैद्यकीय जगत आणि फार्मास्युटिकल कंपनीज प्रतिवर्षी कोट्यावधी रुपये कमवतात. थोडा विचार करून पहा, तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉलचा धोका कोण पटवून देतं? यू एस ए टुडेमध्ये संपूर्ण पानभर जाहिरात कोण देतं? कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं महत्त्व किती आहे हे तुमच्यापर्यंत कोण पोचवतं? फार्मास्युटिकल कंपनीच. होमोसिस्टीनची पातळी कमी करण्याचं महत्त्व का नाही कुणी तुमच्यापर्यंत टी व्ही किंवा वर्तमानपत्रातून पोचवत? ब बारा जीवनसत्व, ब सहा आणि फोलिक ॲसिड विकून इतका पैसा मिळणं शक्यच नाही.
ही दुर्दैवाची बाब आहे की आपण औषध कंपन्यांच्या आर्थिक जाळ्यात सापडलो आहोत. हेच कारण असावं की ज्यामुळे डॉक्टर किल्मर मॅक्युलींना संशोधनासाठी आर्थिक मदत न मिळण्याचं आणि त्यांची हार्वर्डमधली नोकरी जाण्याचं. होमोसिस्टीनमुळे असलेल्या धोक्यांविषयी लोकांना जागरूक न केल्याचा सर्वाधिक फायदा कुणाला होईल? डॉक्टर मॅक्युली अर्थशास्त्रीय प्रश्न विचारतात. ते म्हणतात, गेल्या दोनशे वर्षात लोकांच्या आयुष्यमानात जी वाढ झालेली आहे, पब्लिक हेल्थ हे कारण आहे, औषधं नव्हेत. परंतु पब्लिक हेल्थ हा प्रकार अजिबात फायदेशीर नाही. रोगप्रतिबंधन करून या लोकांना काय फायदा मिळणार? त्यांना फायदा नफा मिळतो तो औषधांमुळे. गंभीर आणि शेवटच्या स्थितीला गेलेले आजार बरे करून, त्यांचं प्रतिबंधन करून नव्हे.